असं वादळ आलं. एक दिवस खरंच दादा अजब घडून गेलं. एक दिवस खरंच दादा अजब घडून गेलं. वातावरणाचा बदल पाहून गाव हादरून गेलं. जिकडं तिकडं सोसाट्याचं वादळ सुरू झालं. जिकडं तिकडं सोसाट्याचं वादळ सुरू झालं. बघता बघता वादळानं ह्या तांडव सुरू केलं. हळूहळू गावामधलं समदं उडून गेलं. हळूहळू गावामधलं समदं उडून गेलं. एवढ्यावरच वादळ काही शांत नाही झालं. पुन्हा पुन्हा घराघरात चवताळून ते आलं. लेकरं बारं बुढे बाढे यायले टार्गेट केलं. लेकरं बारं बुढे बाढे यायले टार्गेट केलं. पाहता पाहता गाव सारं दानाफान झालं. कुणाचं घर कुठं होतं माहीत नाही झालं. कुणाचं घर कुठं होतं माहीत नाही झालं. पाहता पाहता वादळानं ह्या गाव जमा केलं. शिवार फाटा सारं सारं संग घेऊन गेलं. शिवार फाटा सारं सारं संग घेऊन गेलं. क्षणामध्ये गावामधलं चित्र बदलून गेलं. जिकडं तिकडं मुर्दे पडून लाल लाल झालं. जिकडं तिकडं मुर्दे पडून लाल लाल झालं. जसं काही गाव आमचं युद्धभूमी झालं. होतं नव्हतं गावामधलं समदं सरून गेलं. होतं नव्हतं गावामधलं समदं सरून गेलं. माय नाही, बाप नाही, कोणीच नाही आलं. कारण सांच्या भाकरीसाठी ते मजुरीवर होतं गेलं. कारण सांच्या भाकरीसाठी ते मजुरीवर होतं गेलं. त्याची वाट पाहता पाहता आयुष्य सरून गेलं. असं वादळ आलं दादा, असं वादळ आलं. मायबापाले बी डोळ्यानं ह्या दिसू नाही दिलं, दिसू नाही दिलं.